कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
sindhudurg जिल्ह्यातल्या कुडाळ तालुक्यातील घोटगे गावातील मळेवाड येथील नागरिकांना ये जा करण्यासाठीचा पूल मागील वर्षी मुसळधार पावसात वाहून गेला होता. त्यावर ग्रामपंचायतने तात्पुरता लोखंडी साकव बांधून नागरिकांची गैरसोय दूर केली. मात्र मळेवाडमध्ये पक्का पूल नसल्यानं यंदा पावसाळ्यात शाळेतील विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांना त्रास सहन करावा लागणार आहे. याबाबत प्रशासनाकडे पक्का पूल बांधून द्यावा अशी मागणी देखील करण्यात आली, परंतु याकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलं असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
साहेब बघा, अचानक पूर असल्यामुळे हे ब्रिज वाहून गेला. ते पहाटे 4 वाजता पूर झाला आणि त्यामुळे आमची एवढी गैरसोय झालेली आहे का ते आत्ता परत एक वर्ष होत आलं आहे. का शासनाला आम्ही वारंवार ग्रामपंचायत त्याचपुरतं आम्हाला जायपुरतं ब्रिज करून दिलेलं आहे, कारण एवढी मोठी निधी ग्रामपंचायत मिळत नाही, आम्हाला ती कल्पना आहे. पण शासनाने ही निधी काही करून ह्या मळेवाडीचा ब्रिज म्हणजे मुलांची शाळेत जाण्याची सगळी गैरसोय झालेली आहे. आमची म्हातारी शेजारी जी माणसं आहेत, सिलेंडर जरी हाडायचा म्हटला तरी 100 रुपये रिक्षा द्यावा लागतं, एवढी आमच्या इकडे गैरसोय झालेली आहे. तर नम्र विनंती आहे की आमची पालकमंत्र्यांना या म्हणजे कुडाळ भागातल्या साहेबांना सर्वांना नम्र विनंती आहे की मळेवाडीचा ब्रिज झालंच पाहिजे. आणि आमदार साहेबांना पण आमची नम्र विनंती आहे, आमच्या या भागातले आमदार आहेत ते आम्हाला खात्री आहे की साहेब बोलल्यानंतर ते काम करणार, एवढी गॅरंटी आहे. आणि आमच्या इकडे जे सरपंच आहेत ढवळ मॅडम, त्यांनी पण वारंवार आमच्याकडे जाऊन त्यांनी काम केलेलं आहे, एवढी आमची विनंती आहे. आणि हा ब्रिज झालाच पाहिजे, नाहीतर पुढे आमची शेती बितीची जी काय आहे ती हालत होणार आहे साहेब.
आता सध्या बघायला गेलं तर हे गेल्या वर्षी पाऊस अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे आमचा ब्रिज जो पाईप घालून केलेला होता तो वाहून गेला आणि तो वाहून गेल्याच्या नंतर ग्रामपंचायतीने तात्काळ अशी मदत करून आम्हाला साधा ब्रिज आपला लोखंडी करून बनवून दिला. परंतु त्याचा आता काही उपयोग होणार तर दिसत नाही, कारण आता वर्ष पूर्ण होत आले आहे. आता जर परत पाऊस चालू झाला तर तो ह्यो वाहून जाण्याची पण शक्यता आहे आणि त्याच्यामुळे आमच्या मुलांची जाण्याची शाळेत त्याची गैरसोय होते. तसेच आमचे म्हातारी माणसं आहेत, आजारपणा असल्यामुळे त्यांना नेण्याची सुद्धा गैरसोय होते, रिक्षा येऊ शकत नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर शासनाने त्याच्यावर पर्याय काढून आम्हालाही पूल मंजूर करून द्यावा. पालकमंत्र्यांना किंवा आमचे आमदार साहेब nitesh rane यांना सुद्धा आमची विनंती अशी आहे की त्यांनी लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढून आम्हाला पूल बनवून द्यावा, एवढीच आम्हाला शासनाला विनंती आहे. आमची.
मळेवाडीतलं पूल म्हणजे आमचा पहिला ब्रिज म्हणजे पूल होता, ते पूल एक अचानक पाऊस आल्यामुळे, अतिवृष्टी असल्यामुळे हे पूल रात्र बरोबर 4 वाजता वाहून गेला. त्यानंतर आमचे ग्रामपंचायती प्रतिनिधी वगैरे असे सगळे लोक घेऊन या ठिकाणी आलेले होते, पण त्या ठिकाणी तरतूद मी ताबडतोब एक लोखंड एक साकव म्हणून या ठिकाणी त्यावेळी त्यांनी ग्रामपंचायतीमार्फत आम्हाला दिला. परंतु आता अशी व्यवस्था आहे की आता परत पावसाळा यायला झाला, पण आता तो साकव पण जाण्याची आम्हाला धोका निर्माण झाला आहे.
इकडच्या लोकांचं इकडे तिकडे ये जा करणं किंवा हे शेती इकडे तिकडे जावं लागतं, शाळेतल्या मुलांना जावं लागतं, आजारी माणसांना या ठिकाणी इकडून तिकडे न्यावं लागतं. तेव्हा असे बऱ्याच हे गैरसोयी असल्यामुळे आमच्या आता या भागात असं आम्हाला आता सध्या भीती वाटत आहे की हा साकव जर गेल्यानंतर आम्हाला पुढला प्रश्न निर्माण कसा का पुढे काय होणार याला आजही आम्हाला इथे चिंता पडली आहे. तर शासनाने याची दखल घेऊन हे तरतूद ताबडतोब याची तरतूद करावी असं आमचं म्हणणं आहे.